हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? I hope सर्व माहीत असणार. मी rahul mante नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आम्ही आलोय उमरोली गावामध्ये. कशासाठी माहिती आहे? तर हा बघा, ह्याचा आज याचा happy birthday आहे. तर तुम्ही याला happy birthday करा. happy birthday बोल बाबू. तर आज याचा happy birthday करायसाठी आम्ही उमरोली गावामध्ये आलेलो आहे. असं तर आम्हाला यायचाच होता, पण आम्हाला एक निमित्त भेटला की याचा birthday आहे. तर आज याचा birthday आहे, तर ह्याला happy birthday बोला. तर तुम्हाला मी बाकीच्यांना भेटत होता. तर बघा, इथं मम्मी आहे, अर्चनताई आहे आणि सविता मावशी आहे. तर आज काय काय करताय तुम्ही? हे काय करताय?
अहो, पापलेट फ्रायला तयारी चालली आहे, पापलेट फ्राय.
हो हो, आज पापलेट फ्राय इथं प्ला- पाट इथं पापलेट फ्रायची तयारी करताय.
इथं उत्तप्पा आहे, इथे इटल्या.
इथं इथं काय करताय? डोसे.
डोसे. आम्ही का बर्थडेच्या आम्ही birthday च्या
आणि तू?
आणि तिथं का
निमित्ताने आमच्या अर्चनाच्या घरी आलोय. घर बघायला खूप टाइम ती बोलवते, येते, येत नाही, येत नाही, येत नाही. मग आज आलो आम्ही ते आमच्या birthday च्या निमित्ताने. आणि तिकडे नाश्ता पण चालू आहे.
आणि ही काय करताय? इडल्या काढताय.
हा.
आणि इथं इडलीचा नाश्ता करताय ते लोक. कैसा लग रहा है तेरे को इतना लंबा आने के बाद इधर इडली खाने को? हाँ,
मस्त मस्त लग रहा है मेरे को आज.
आपल्याकडे इडल्या नाही ना भेटत खायला. इथं इडली एवढ्या लांब आली इडली खायला.
अरे पण आपल्या इथे ना ते घास लागतं ना, तुम्ही खात नाही असं पण पण आता मावशीने बनवलं म्हणून खातोय, तिथं घास नाही लागत आहे.
चल लय खोटी बोललीस, चल लय खोटी बोललीस. तर आता मी तुम्हाला वंशिकाला भेटवतो. ती आहे ना पहिला भरपूर आमच्या व्हिडिओमध्ये असायची, पण आता मध्ये तिने लय ब्रेक घेतला. ती लय लांब गेली होती कुठे राहायला,
हा, ती आउट ऑफ स्टेशन होती. ए Out of station होती
Out of station.
out of station होती एवढा एक वर्ष.
ती.
तर आता ती रिटर्न आले, तर ती आमच्या बरोबर आज आलेली आहे. तर तिला विचारूया आपण कसं वाटतंय.
हा, तुझी इंटरव्ह्यू.
<laughs> तर कसं वाटतंय तुला वंशिका?
तिची स्माईल बघा, तिची स्माईल.
मस्त वाटतंय.
किती वर्षानंतर आली आमच्या सोबत.
तर ही वंशिका आहे, तिला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज, आम्ही आता निघालोय palghar सातपटी fish market मध्ये. तर तिथं आम्हाला मच्छी वगैरे घ्यायची आहे. तर आता तिथे जाऊन बघतोय आमचा कसं काय आहे ते. मी पण फर्स्ट टाइम चाललोय आम्ही पण. तर तुम्ही तुम्हाला पण दाखवतो आणि मी पण बघतो काय कसा काय आहे ते. तर पहिला आता ऍडजस्टमेंट करायचं आहे. नाही नाही करून नऊ जण झालेले आहेत.
तर पहिला आम्ही तिथं पोचतो, मग तुम्हाला पण दाखवतो. गायज आम्ही आता आलोय सातपाटी fish market मध्ये. तुम्ही समोर बघू शकता मार्केट आहे, पण सर्व मार्केट क्लोज झालेलं आहे. एक तर सकाळचा लागतो आणि संध्याकाळचा लागतो. आम्ही आलोय मधला टायमाला, तर सर्व मार्केट बंद आहे, तर काहीच नाही भेटला इथं. आणि समोरच समुद्र आहे बघा, सातपाटीचा समुद्र.
सात पाटी सात पाटी
इथं सर्व बोटी वगैरे लागलेल्या आहेत. तर एवढा लांब येऊन आमचा काय फायदा नाही झाला, पण मग तिथे एक आहे. तर एवढा लांब येऊन आमचा कायच फायदा नाही झाला. तर आम्ही आता रिटर्न पाठी चाललोय.
मी मध्ये बसू मग
तर पाठी एक आहे मार्केट, तर तिकडे बघतो आता काय भेटतंय की नाही.
बस. ए ती मावशी बोलली ना तिथे जाऊया त्या गलीमध्ये.
आम्ही फक्त बघायसाठी एवढा लांब आलो होतो. बघा कायच नाही, fish market पुरा बंद आहे. काका आपल्याला मच्छी दाखवतोय थोडाफार, त्यांनी ते स्टोरेज करून ठेवलेली आहे, ते दाखवते ते. तर बघूया काय आहे ते आतमध्ये. हे स्टोरेजची त्यांची जागा आहे, आतमध्ये त्यांनी मावरा ठेवलाय वाटतं. आणि इकडे पण आहे त्यांचा, आणि तिकडे एक पिशवी ठेवलेली आहे, त्याच्यात पण आहेत मिक्स आणि याच्यात मिक्स आहे. तर ही खोलतायत ते आता, बघूया काय आहे आतमध्ये.
मध्ये बोंबील काढ, काढू बोंबील काढू बघा.
अय्या या स्टोरेज आहे, वास मारले कपड्यांना. आय ग, एक नंबर बाबा बाबा, जाम थंडी लागतंय. हा तुमचा आहे सर्व? हा अच्छा, हा एरिया तुमचा आहे, म्हणजे सर्वांचा अलग अलग एरिया आहे काय? बघा मावरा
पापड बघायचे, पापड बघायचे, पापड
दाखवा.
सुरमई
हा बघा बाबा बाबा, हा बघ कसला आहे, हा बघा कसला आहे बाव, काय असते असते मामा. हा बघा
सुरमई बघायचे, सुरमई
सकला यो
सकला या, यो एक सकला आहे, हा एक सकला आहे. हा काय आहे?
सकला.
हा पण अब्बा बाबा बाबा काही सकला बघा कसला आहे, किती किलोचा असेल तुम्हीच विचार करा.
पापड
तीन ते चार फुटाचा आहे. हा इथे एक आहे, आबा बाबा तोंड बघा. हा बघा इथे एक आहे आणि इथे एक आहे सकला.
आत्ताच आले बघ, बर्फ मारला बोंबील काढू बोंबील.
हा बघा
आत्ताच ते कलर बनवते.
सर्व मिक्स आहेत आणि सकला तर भरपूर मोठे मोठे आहेत हे बघा.
पापलेट बघा,
अजून दाखवत आहेत ते मामा, बघूया काय काय. जाम थंड थंड लागतंय.
हा कसे ते साडेसहाशे रुपये किलो आहे, साडेसहाशे रुपये किलो. काढतो मी, काढतो तुम्ही पर्यंत घ्या.
बघा सकला
चला ओके, व्हिडिओ काढा, शूटिंग काढा, हरकत नाही.
आपला थोडाफार घरगुती दाखवायला.
नाही बरोबर ना, येऊन गेलं कधी बघायला family.
हा हा
जाता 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 करली करली करली.
आम्ही खार दांड्याचे.
हा झाला जवळ आता. दादा आमचा आमचा आहेत ना ते एक काय भाऊ.
हा ना,
किनी घाल, किनी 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 कंपनी.
हा या जाम थंड आहे पुरा स्टोरेज आहे.
काय काय घेऊन आले, काय घेऊन आले तुम्ही?
आम्ही गाडी घेऊन आलोय.
काय काम आहे का?
हा इथे त्यांचं एक घर आहे ना आमचा, तिकडे आलोय आम्ही. I, I, I. लागलं आतमध्ये वा काय हाय. अरे जाम थंड आहे आतमध्ये. मग बघा बाबा मावरा घेऊन आले आता बाहेर. बघूया आता काय काय ते.
लाट वाहिलो.
तर आम्ही आता काय बोंबील आणि सुरमई काढले. आता त्याचा भावताल करतो काय कसा काय देतात ते.
तिकडे गार्डन घेतात तसं.
आमचे तर येऊ वावरा मावरा आहे एकदम.
हा
काय काय घेतला?
चांगलं टाका.
तर बोंबील आणि सुरमई घेतलंय.
बस मी त्याच्या टाकून त्यात कमी पडेल मला. हा ठीक.
हो, एकच घेतला, त्याच्यात किती टाकले?
हा टाकले. बस ओके.
हा.
अरे गजा भाऊ काय
हे दोनशे आणि पाचशे सातशे रुपये झाले बस.
बघा सगळे वेगवेगळे टप आहेत. ह्याच्यात सुरमई आहे,
थांबा, हे घेते.
ह्याच्यात आहे हवा गोल मावरा, गोलचा भाव. आणि इथं माकल्या वगैरे आहेत. तू कितीला किती घेतले माकल्या?
शंभर रुपये.
शंभरच्या माकल्या. हा काय आहे?
हे तारली बोलतात ना याला, तारली आहेत ना ही?
नाही काटेरी आहे.
काटेरी.
काटेरी. यो काटेरी आहे. यो माकल्या बघा कसल्या आहेत माकल्या. आणि ह्या माकल्या घेतल्यात.
देते.
हा दिलेत.
हा दिले. पिशवी
चला तर आपला आता मावरा घेऊन झालेला आहे सर्व. तर आपण ही बघा पिशवीभर मावरा घेतलेला आहे. तर डायरेक्ट आता घरीच जाऊया. आता मध्येच काय घ्यायचं आहे नाही ना?
नाही नाही नाही.
चिकन वगैरे घ्यायचं आहे आता मध्येच, पण ते काय दाखवत नाही. डायरेक्ट आता घरीच भेटूया.
आपण जाताना
आता मी घरी आलोय तर फटाफट जेवण करतात ते लोक. जेवण झाल्याच्या नंतर जेवून घेऊ, त्याच्यानंतर आपल्याला birthday तयारी पण करायची आहे, तर डेकोरेशन करायचं आहे.
प्रिपरेशन.
तर तर तुम्ही इथपर्यंत बघितलं असेल तर पुढे पण कंटिन्यू करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि याला कमेंट करा, कमेंट करायला.
दाखव रस्सा काय ए तुला ए हा नंतर
तर चला इथं बघा पापलेट फ्राय होत आहेत
म्हणून पण गप्पा बसला.
आणि तिकडं कटिंग चालू आहे आता.
आणि इथं डाल बनत आहे.
हा आणि ही व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन आमची.
आणि इकडे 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 पण
आणि ही बघा ही भांडी.
आणि हे लोक नाश्ता करतात, आता आलेत ना माणसं आता.
आणि हा आत्ता आलाय, सकाळी पाच वाजता निघाला होता, दीड वाजता पोचला इथं. आता आम्ही पण साडेसहा वाजता निघालो होतो, पण दोन वाजता पोचलो रात्री.
तुझ्याकडे सुरी असेल खाली.
तर मग कसं खतरनाक रे. तर चला तुम्हाला तर चला पहिला आता जेवण होऊ.
जेवण घेऊ.
तर नंतर भेटूया. तर आता आम्ही खेळतोय हाऊजी.
पहिले पाच
तुमचं जसं जेवण बिवण झालेलं आहे, सर्व तयारी झालेली आहे. बाकीचं डेकोरेशन आम्ही बाद नंतर करणार, त्याच्या अगोदर हाऊजी खेळून घेतो आम्ही. तर इथं ए झालं,
नाही झालं.
इथं मावशी आहे, मी आहे आणि बाकीचे सगळे आतमध्ये आहे. आम्ही गॅलरीमध्ये बसलोय. इथं मस्त पाठी नेचर आहे, हवा एकदम थंडगार हवा येते पाटणा. बघा तुम्ही पाटचा नेचर बघा, पाटचा नेचर बघा कसं एकदम भारी आहे.
आम्ही लक्झरी तिकीट काढलेले आहे. हे आम्ही लक्झरी तिकीट
आम्ही इथं लक्झरी नाही, काय काय बोलतात, लक्झरी बोलतात,
लक्झरी तिकीट काढलेले मग व्हीआयपी व्हीआयपी नाही हो, खुर्ची तिकीट का लक्झरी मध्ये
लक्झरी नाही, काय तिला कुठली तिकीट बोल
व्हीआयपी
यार, काय
हे आम्ही कोणती तिकीट मध्ये बसलो आम्ही?
जाऊ दे, काहीतरी असेल ते.
हे आम्ही कोणत्या ह्याच्यात बसलोय?
लक्झरी नाही रे.
मग लक्झरी नाही काय बोलतात? बाल्कनी मध्ये
Three zero, thirty. Eight six, eighty six. Eight five, eighty five.
आता एटी सिक्स आहे मला. थांब जरा.
Four one, forty one. Five six, fifty six. Eight four, eighty four.
काय?
Seven two, seventy two. Two seven, twenty seven.
Two seven.
Two seven.
One four, fourteen.
एकच.
Five two, fifty two.
अरे तुमची गलती आहे.
वीस तीस
कोणची गलती आहे?
वीस
हॅलो मानशी,
तीस चाळीस.
तीस
सर्वात पहिला फिफ्टी फाय आला, त्याला कॅन्सल केला आणि तोच राहिला लास्ट पर्यंत.
तो आलाच ना शेवटी.
खाली झाला आलो इथं. भरून घेऊन जा.
पिपडीचा डबा खाली झालाय ना, आपण आणलेला पीठ. नाही, डबल डबल नंबर असते का येतात?
चला काय नाही, गेला एक तिकीट गेली, पहिले पाच घेऊन गेली.
हे डबल डबल असं का येतात?
एक कुठे टाकू हिला, खाली टाकू?
हे बघ त्याच्यात
ए आम्हाला दोन आडव्या दोन उभ्या.
इबो इबो
प्रणिता इकडे बघ.
जीजूकडनं घेतलेत मी ते पैसे. मला दे.
कोण जिजू आता?
रुपये दादाकडनं. अरे जीजू घाबतात तिकडनं पैसे माझे.
रोज ह्यावी सगळ्यांच्या चिठ्ठी काढायला पाहिजे.
मग तुमच्याकडे आलोय आम्ही, तुम्ही काढले पाहिजेत.
बस झाला ना, भरपूर झाला आता नाही.
तुम्हाला घर पण द्यायचा, तिकीट पण काढायची.
मग एक
हे तो माझा फिफ्टी
बरं
तिकीट काढलं.
फाय कोणी कॅन्सल केला ना?
विला नाही भेटल, तुम्ही यांच्या घरात आले विला शोधत.
हा बघ, जो सुरुवातीला आलेला त्याच्यावर
मिडल आणि फुल. लकी प्लेस आहे. अबा lucky ticket, lucky colour, lucky colour, T shirt आणि तिकीटचा कलर सेम सेम.
हा गेम मीच मारणार.
एवढा कॉन्फिडन्स.
आणि प्लीज, मी केव्हापासून माझे दोन तिकिटी झाल्या, किती दोन त्याच.
बस.
अरे हो सांगते ऐक तर, दहा नंबर पहिल्या तिकिटामध्ये पण पाहिजे होता, सेकंड तिकिटामध्ये पण दहा नंबर पाहिजे, भेटलाच नाही म्हणून दुसरी तिकीट घेतले. आता बघूया लागला तर आई एकविरा.
आमच्या इथं तिसरा डाव चालू झाला. एक एक डाव नाही लागलाय, तिसरा
बाबा
तुमच्या बाजूवालीला लागला कितींदा
गेम चालू झालाय. पहिलाच
या कळतंय, पण आता वर ये.
आणि वन वरती फसली.
फुल झाली आणि इथं मिडल दाखवतोय.
व्हिडिओ कोणची झालेली?
हिचीच झाली.
मग ती कधी बोलली?
बोलली ना, बाजूलाच बसले ती.
बोलली ती, ती तिथं
हा
मग
बघते आणि लगेच बोंबालतय.
असं काय?
चला पटापट चालू करा रे.
साखर नाही भेटली.
एक तर लागत नाही काय.
अरे ती चाय उलटून जाईल, राहून द्या, नंतर बनव.
हम्म.
कडक चाय.
हा एक जितलाय, हा एक जितलाय. विनर, ए विनर फेस दाखव. हे विनर फेस,
तुमचा इंट्रोडक्शन चालू आहे.
विनर विनर एक दोन.
ए दुसरा काय बापचं लग्न आहे दुसरा दे.
अरे ती तिकीट दे ना, ती छोटे नंबर आहेत ना.
आपल्याला एक पण गेम नाही लागला असं नाही झालं, लागला त्यांना.
घे ती का.
देख.
नाही बोलायचं, नाही लागला बोलायचं.
हा
चला रे, हे कुठे गेले ऑर्गनायझर?
म्हणजे आता हा गेम पक्काच नाही लागणार.
कुठे गेले?
Yes, you can do anything but not everything. काय लिहून आलंय बघ.
अरे ते ऑर्गनायझर कुठे आहेत ते ना बोलो पहिला.
ऑर्गनायझर साखर द्यायला गेलाय.
फटाफट फटाफट एक तरी लागू दे.
देवा हे आई एकविरा माते.
जेवता अशी झोपली.
म- मम्मी तुला का हाऊसी खेळणारी वाटली काय?
धम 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 धम. ए हे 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 चिम छपाक धम धम
जागरण बोलायचंय तुला.
मम्मी मटका खेळते.
लागली पाहिजे.
मग मम्मी मटका खेळते डायरेक्ट.
मटका धुत
नाही तशी झोपली
मी झोपणारच नाही.
ती अशी उदास का वाटतय?
मटका झोपला.
उदास एकदम. चश्म्यातून ते चश्म्यातून डोले दिसतात.
<laughs> हा ना, पटापट साडेपाच झालेत.
सहा वाजले.
डेकोरेशन पण करायचं आहे.
हे चल डेकोरेशन करायचं आहे.
ए पटापट खेळ ना.
ए गणपती काढायला लवकर घ्या.
ती नानी तिकडे वाट बघताय.
मग
बँड घेऊन उभी आहे खाली.
पालखी उतरायचं आहे, चला लवकर.
या आवाज झाला याच्यात.
झोपत झोपत
चल, मी काय नाही कट करत, मी सगळा टाकतो.
ए, थांब ए,
ए, ए, काय, काय, काय?
ए कॅन्सल कर, कॅन्सल
कधी कधी कधी
अरे हा अलेक्सा ना पागल आहे हा.
कर. ए लास्ट गेम. अरे हा कुठला गेला तो बरा होता तो.
ती पोरगी होती.
होते दोन झाले असते माझे एका.
Yes yes.
Single four आणि आवाज.
चला बघूया ही तरी लागतंय की नाही.
ए स्टार्ट स्टार्ट अरे हो जाएगा पाच मिनिट.
चल प्रियांका
आली.
हा, असू दे.
और फिर सही सलामत उन्हें धीमी आंच पर पकाना।
घरी
पूरे सात दिन लगते हैं एक लीटर से एक बॉटल बनाने में। तभी तो ये सिर्फ हेयर
हे आणलं ए बैठो बैठो भात आला.
बल्कि मेरी भी लगाता है। इन
ताटाभर आणि केक घे.
हे लाव परत.
पाच जण
त्यांचं होऊन दे आई.
तांदूळ बरोबर.
साखर विकर घेतली की नाही थोडी? चला.
उडा, फोड फोड.
तर गाईज आता happy birthday आपला झालेला आहे आणि सर्व मस्त डेकोरेशन केला होता आम्ही, घरगुती डेकोरेशन केला होता. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा.
Thank you.
होय भाई, मेहनत माझी आहे. आणि इथं थंडा भरण्याचा कार्यक्रम चालू आहे.
टी आर पी घ्यायला आला.
टी आर पी भाई सगळा रेकॉर्डेड आहे, सर्व रेकॉर्डेड आहे.
अरे जा, आम्ही गेलो म्हणून रेकॉर्ड.
बाबा काला खट्टा.
पाण्याची आहे.
तर आता मेन प्रोग्राम अजून बाकी आहे, समजला असेल तुम्हाला कसला जेवायचा, दुसरा काही नाही. आपल्याला असे व्यसन नाही आहेत. काय बोलतो मला पण दे.
अरे हे खाऊया.
तर आपण पहिला ज्यूस पिऊया.
ए घे.
काय
इथे बघा ना यार, सगळ्यांच्या वरती येतोय. ए, प्रिया! ए, थांबा. ए, मध्ये मध्ये. अरे बसताना जसे बसले होता.
तुम्ही पण या ना, तुम्ही पण या ना.
नाही नाही, दोघांची पडला.
माझ्या मांडीवर बस. बस दोघांच्या मांडीवर.
ताई, नीट नीट.
ए ताई सॉरी, ताई ताई सॉरी.
अरे आणि इथे प्रिया, इथे इथे माझ्याकडे, माझ्याकडे. इथे इथे. मस्त आहे. ए राहुल, काय करतो ना राहुल, ये तू पण.
नाही, इकडनं बरोबर येत आहे.
सोन्याचा हार म्हणतात.
बायांच्या नवसाचा तरवा
जत्रेला गेला पाहिजे.
गेला पाहिजे.
उठा, उठा.
ते बसलेलं असतंय.
हे बघ काय बघ दुसऱ्या तिकडे तुला चालत नाही, तुम्ही चालू नाही तुम्ही आपण जेवलो बाप्पाला.
या. ए, पण दुपारी मला कोणता गाणं असतो, हिंदी गाणं होता, हिंदी गाणं.
नाही, ज्याच्यात सरळ लावतात ना तो लावायचा, कारण की तो ते
नाचतात लवकर. बघ, माझा पोऱ्या नाचतोय बघ. वा.
जय जयकार, जय जयकार.
प्रिन्सचा काय, प्रिन्सचा काय राहुल, प्रिन्सचा काय? बाबू बघ, मामा बघते बघ, मामाकडे बघ.
आता फिर, गोल फिर, गोल फिर.
बस बस बस.
पाय वर कर असे, असं पाय वर कर. अरे असं हात गोल, अरे गोल गोल असं.
ए, हिंदी आता सकाळी गाणे हिंदी.
Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.